अवकाळी झालेला पाऊस हा रब्बी हंगामासाठी पोषक होता, पण वातावरण बदलाचे परिणाम आता खरीप हंगामातील पिकांवर जाणवू लागले आहे. या अवकाळी पावसामुळे कापसाच्या बोंडांचे नुकसान झाले आहे, तर अति पावसामुळे तूर पीक वाढण्यास सुरुवात झाल्याने धोका निर्माण झाला आहे. ग्रामीण बोलतीत तूर उधळली असे म्हटले जाते. खरीप हंगामातील कापूस आणि तूर ही दोनच पिके सध्या वावरात आहेत. सर्व आशा तूर पिकावर असतानाही आशा धुळीस मिळणार काय असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कापसाची वेचणी सुरू झाली आहे, मात्र तूर पीक हे फुल अवस्थेतच आहे. बदलत्या वातावरणामुळे तुरीवर अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, तर फुलगळतीचे प्रमाणही वाढलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य वेळीच फवारणीची कामे केली तरच हे पीक पदरात पडणार आहे. मध्यंतरीच्या अतिवृष्टीने सोयाबीन या पिकाचे नुकसान झाले होते, तर आता अवकाळी पावसाचा परिणाम हा कापूस आणि तुरीवर होऊ लागला आहे. सध्या तूर ही फुलोऱ्यात ते शेंग लागणीच्या अवस्थेत आहे. त्यामुळे या पिकातून शेतकऱ्यांना उत्पादनाची आशा आहे. मात्र सोयाबीनप्रमाणेच अंतिम टप्प्यात तुरीची अवस्था झालेली आहे. मात्र अधिकचे नुकसान टाळण्यासाठी योग्य ती उपाययोजना करण्यासाठी शेतकऱ्यांकडे फवारणीचा पर्याय आहे. मध्यंतरीच्या पावसातून तूर पिकाला फटका बसलेला नव्हता, पण सध्याच्या बदलत्या वातावरणाचा धोका निर्माण झाला आहे. विशेष मराठवाड्यातील वातावरणात बदल झालेला आहे. 3 दिवसापूर्वी अवकाळी पाऊस हा उस्मानाबाद, बीड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये बरसलेला आहे. शिवाय ढगाळ वातावरणही अद्यापही कायम आहे. त्यामुळे तुरीवर शेंग अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. शिवाय फुलगळतीचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे अंतिम टप्प्यात आलेले पीक पदरात पाडून घेण्यासाठी शेतकरी आता फवारणीच्या कामाला लागलेला आहे. शिवाय कीटकनाशकाचे दरही वाढलेले आहेत. मात्र सोयाबीनप्रमाणेच तुरीचेही नुकसान होऊ नये म्हणून शेतकरी फवारणी करण्याच्या मानसिकतेत आहे. नितीन दुर्बुडेसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, PATHROT.